शिवसेना प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त असंघटित कामगारांना छत्र्या वाटप. Sun Maharashtra News, Nanded. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे ब्रीदवाक्य स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला दिले असून त्या ब्रीदवाक्याप्रमाणे डॉक्टर मनोज भंडारी यांनी असंघटित कामगारांना छत्र्या वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. स्वर्गीय ठाकरे यांच्या ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर मनोज भंडारी हे शिवसैनिक मोठ्या उत्साहाने असंघटित कामगारांसह शेतकरी, सामान्य जनता यांना मदत करत असतात. काही दिवसापूर्वी त्यांनी शेतकऱ्यांना खत, बी बियाणे वाटप करून दिलासा दिला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप देऊन त्यांनाही दिलासा दिला. तसेच मोठमोठाले आरोग्य शिबिर घेऊन गोरगरीब सामान्य रुग्णांनाही मोफत आरोग्य सेवा त्यांनी दिली आहे. आज त्यांनी शासकीय शंकरराव चव्हाण विश्रामगृहामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त असंघटित कामगारांना छत्र्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून तीन जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या उपस्थितीमध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत ह्या छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. पाहूया सन महाराष्ट्र रिपोर्ट, नांदेड.
महाराष्ट्रभर शिवसेनेचा भगवा सप्ताह सुरू आहे आणि महाराष्ट्रातले सगळे शिवसैनिक घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शिवसेनेची शाखा हे ध्येय उराशी बाळगून प्रत्येक मतदारसंघातील गावागावामध्ये वाडी वस्तीवरती पोहोचतायत, सामाजिक उपक्रम घेत आहेत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर सकाळपासून दप्तर वाटपाचा कार्यक्रम झाला, छत्री वाटपाचा कार्यक्रम झाला, शेतकऱ्यांना खतं वाटपाचा कार्यक्रम झाला. अशा विविध माध्यमातून जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवणं आणि त्यांना आधार देणं हे भगवा सप्ताहाचं उद्दिष्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून संघटनात्मक काम रचनात्मकदृष्ट्या कसं चांगलं होईल यासाठी या भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
येणाऱ्या विधानसभा अनुषंगाने महाविकास आघाडीचा काही फॉर्म्युला ठरला आहे का?
महाविकास आघाडीचा एकच फॉर्म्युला ठरलेला आहे, निवडून येणं ही क्षमता आणि निवडून येणं या क्षमतेच्या बळावरच जागा वाटप हे सूत्र निश्चित झालेले आहे. आणि नांदेड जिल्ह्यातील बहुतांश जागा शिवसेना लढवणार आहे. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त आमदार नांदेड जिल्ह्यातून निवडून येतील असा विश्वास आम्हाला आहे.
एके एकेकाळी नांदेड जिल्ह्याने शिवसेनेला पाच पाच आमदार दिलेत, यावेळेस शिवसेना किती जागा लढवणार?
मागच्या कालखंडामध्ये निश्चितपणे शिवसेनेचे पाच आमदार या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्या पाचही मतदारसंघामध्ये लढण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत, लढू आणि जिंकून येऊ.
सर, नांदेड उत्तर मतदारसंघ आपल्याकडे घेणार
साहेब, काल त्यांनी
अरे गचेदाजी, तुमचा विषय कशाला गेले?
सुपाऱ्या फेकल्यात. असं मनसे असं म्हणते की चोख प्रत्युत्तर देऊ.
राज ठाकरे साहेब हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. त्यांनी समाजासाठी काम करावं, गोरगरिबांसाठी काम करावं, ही आमची भावना आहे. कुणाच्या हितासाठी काम करण्यापेक्षा समाजासाठी जर काम केलं तर समाज निश्चितपणे न्याय देतो.
विरोध लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांकडून टीका केली जाते आहे की अं, आपलं भाजप भाजप शिव शिंदे गटाकडून असं विरोधकांना सांगण्यात येते की अं, कुठेतरी फसवेगिरीचा प्रकार विरोधकांकडून केला जातोय, काय वाटतं?
बारा तारखेला मुख्य
तुम्ही निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की लोकांच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येतील. आजपर्यंत ते पंधरा लाख रुपये लोकांच्या खात्यामध्ये आले नाही. साहजिकच लोकांना वाटतंय की ही लाडकी बहीण लाडका भाऊ योजना सुद्धा फसवी, पंधरा लाखासारखीच फसवी योजना असू शकते.
साहेब, आमदार संतोष बांगर यांनी हिंगोलीत मोठी बॅनरबाजी केली. बारा तारखेला कावड यात्रा निघणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार.
कोण धरतो धराव सगळे हातात धरत अहो ते प्रेम बरोबर पकडता येणार झाली मला.
संतोष बांगर हा प्रसिद्धी लोलूप माणूस आहे, त्याच्यावरती जास्त काही बोलणं योग्य वाटत नाही.
साहेब, नांदेड.